राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोमवारी अहमदनगर जिल्हा दौरा करण्यासाठी येत असून या दौऱ्यादरम्यान पारनेर, नगर शहर व विविध विधानसभा मतदारसंघांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार भेटी देणार आहेत. या दौऱ्यादरम्यान शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या लाडकी बहीण योजनेसह इतर शासकीय योजनेचा आढावा घेणार आहेत. तसेच सर्व कार्यकर्त्यांचे बैठकी देखील आयोजित करण्यात आलेले आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाटक, युवक शहराध्यक्ष केतन क्षीरसागर आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार 22 जुलै वार सोमवारी हे अहमदनगर जिल्ह्याला येणार आहेत. ते पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत या विधानसभामध्ये जाऊन महिला भगिनीशी संवाद त्या ठिकाणी साधणार आहेत. महाराष्ट्र शासनाने जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली आहे किंवा वेगवेगळ्या ज्या योजना आलेल्या आहेत त्या योजनाबद्दलची माहिती देणं, ज्या महिला भगिनी या योजनेमुळे राबवण्यासाठी काम करतायत त्यांना काय तांत्रिक अडचणी येतात ते समजून घेणं व त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल यासाठी प्रयत्न करणं हा प्रामुख्याने या दौऱ्यामागचा उद्देश असणार आहे. या दौऱ्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे हे त्या ठिकाणी येणार आहेत. या दौऱ्याचा मुख्य उद्देश हा आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही तांत्रिक अडचणी येत आहेत त्या अडचणी दूर करण्यामागे हाच त्यांचा उद्देश असणार आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.